पुर्णा नदीकाठच्या गावातून रात्रंदिवस मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन व वाहतूक सुरू आहे. या वाळू चोरीला महसूल सोबत पोलिसांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याच्या तक्रारीही नव्या नाहीत. त्यातच एकाने हप्ते घ्यायचे आणि दुसऱ्याने ठरवून कारवाई करायची, यातून वाळू चोर व महसूल यांच्यातील संघर्ष वाढला आहे. त्याचे प्रमुख कारण म्हणजे स्थानिक महसूल व पोलिसांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष आहे का आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार फिरते व बेटके पथकातील बाहेरील कर्तव्यदक्ष अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या कारवाई दरम्यान हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. गत काही महिन्यात पुर्णा नदीकाठच्या वाळू चोरीला आळा घालण्यासाठी केलेल्या कारवाई दरम्यान झालेल्या वादानंतर महसूलकडून अनेकांवर गुन्हे दाखल केले, पण पोलिसांकडून तत्परतेने वाळू चोरांना अटक करणे, गुन्ह्यातील वाहने ताब्यात घेणे यासाठी अपेक्षित प्रयत्न होताना दिसत नसल्याचे तक्रारीही वाढल्या आहेत. त्यामुळे पुर्णा नदीकाठच्या वाळू चोरांचे मनोबल वाढत असल्याच्या लेखी तक्रारी तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी जालना जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केल्या आहेत. प्रशासनाकडून यावर कोणती कारवाई होते आता हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.